मॅडम समोर मॅडम किती मताने विजय झाला आणि विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय मतदारसंघ कुठच्या पक्ष अमरेड मतदारसंघ अमरेड मतदारसंघातून मी बावीसशे मताने विजयी झाले आणि हा माझा विजय स्वतःचा मी अजिबात मानत नाही हा सगळा विजय माझ्या सगळ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आहे एवढी जीवतोड मेहनत घेतली आणि मला घराघरापर्यंत पोहोचवलं मी बऱ्याच ठिकाणी स्वतः घरापर्यंत पोहोचू शकले नाही एवढे माझे सगळे पदाधिकारी जे माझे सहकारी आहेत मला घराघरापर्यंत पोहोचवलं मी आमरे सर्व मतदारांची आयुष्यभर ऋणी मला स्वतःला खूप अवघड टास्क वाटत होता पण परमेश्वरांनी दिलेल्या संधीच नक्कीच मी सोनं करेन अनेक ठिकाणी भाजप महायुतीचे उमेदवार विजयी होत आहेत कसं बघता विजयाचे श्रेय कोणला देणार पदाधिकाऱ्यांचे श्रेय आहे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सर्व उमेदवारांना निवडून आणलंय माझे आमचे पदाधिकारी सर्वच त्याप्रमाणे आदरणीय नारायणराव राणे साहेब तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आणि आमदार निलेशजी राणे साहेब यांचे खूप मी मनापासून आभार मानेन रवींद्र चव्हाण साहेब यांचेही मी मनापासून आभार मानेन की महायुतीतून मला या ठिकाणी आमरड मतदारसंघातून निवडणुकी लढवण्यासाठी तिकीट मिळालं आणि सर्वतोपरी सहकार्य केलं सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले ठाकरे होती आणि माझे सगळे सहकारी पदाधिकारी संपूर्ण आमरड जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि अगदी शेवटपर्यंत अगदी माझ्यासोबत राहिलेले सर्व मतदार यांच्यामुळे हा विजय झालेला आहे अनेक वर्ष असलेली जिल्हा परिषद पुन्हा एकदा बाजी मारल्या कसं बघता या खूप आनंद आणि त्याही पलीकडे एवढा आनंद की राज्यात केंद्रात सत्ता असताना जिल्हा परिषदला अध्यक्षपद भूस भूषवलं होतं त्यामुळे तो सन्मान काय आहे आणि तो काम कर कामाची त्या नियोजन कसं करता येतं हे स्वतः अनुभवलेलं आणि पुन्हा एकदा तो सुवर्ण दिन असं म्हणायला पाहिजे की जिल्ह्यात राज्यात केंद्रात सगळीकडे सत्ता आलेली असताना आता मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्या ठिकाणी जाण्याचा सन्मान मिळतोय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तुम्ही आज तुम्ही विजयी होता परंतु संजय पडते सारखे नोटेस लिले पराभूत होत आहेत दादासाहेब पण विजयी होतात पंचवीस मताने संजय पडतेनी जी लढत दिली ती खूप स्ट्रॉंगली लढत दिली त्यामुळे ते त्यांचं मी कौतुक करेन हार जीत ही चालत राहते पण संजय पडतेनी खूप मोठी टक्कर दिली ओके